नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचे एक कारण आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे कोणतं आज या व्हिडिओमध्ये बघूया. पहा, हा आपला 5 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो चेन्याचा, आणि हा दुसरा प्लॉट आहे. हा दुबार पेरणीचा काही प्लॉट आहे नाही आपला. आपलं तिकडे दुसरे एक शेत आहे, इकडे एक दुसरं शेत आहे. ते 8 एकराचा प्लॉट आहे आणि हा आपला 5 एकराचा प्लॉट आहे. तर सांगायचं म्हणजे काय आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाणी आला, महाराष्ट्रात धुमाकूळ वाजवली, कुठं नुकसान झालं, कुठं गारपीटही झालं, कुठं गराड आलं, तर प्रत्येक ठिकाणी पाणी नाही झाला, कमी जास्त नुकसान, कमी जास्त पाणी आहे ना. असं सारखं राहत नाही बा एकाच गावात, जिथलं ज्या गावात नुकसान दिसत असेल जास्त आणि त्या बंद महाराष्ट्रात असेल तसं पाणी असं आहे का, कमी जास्त राहतेच आणि पाणी कमी जास्त राहते. तर तशाच प्रकारे थंडी कमी जास्त राहत असेल शेतकरी मित्रांनो, राहते, राहत का नाही म्हणजे कसं बरसात पहा शेतकरी मित्रांनो कशी येते, कधी दिल्लीला जास्त पडते, कधी यवतमाळात जास्त पडते, कधी कोण्या राज्यात कमी जास्त पाणी येते, असा कमी जास्त पाणी होत असतो. तशी थंडी ही आपल्या भागात कुठं कुठे कमी जास्त होत आहे शेतकरी मित्रांनो. कोण्या भागात जास्त थंडी पडत असेल, कोण्या भागात कमी थंडी पडत असेल. तर म्हणून म्हणतो मी, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा फुलावर आलेला असेल आणि थंडी जर असेल आपल्या भागात जास्त, तर आपल्या फुलाची संरक्षण करण्याची एक दुसरी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे कोणती पहा. जर समजा आपला आता बऱ्यापैकी फूल आलेलं आहे आणि आपल्या भागात जास्त थंडी आहे, तर एक एक घंट्याची शिफ्ट देऊन द्या शेतकरी मित्रांनो. हो, रातच्याने सकाळी जसं तुमचं ओलीत निघेल एक एक घंट्याची शिफ्ट तुम्ही पाणी फिरून द्या. म्हणजे त्यांना काय होईल शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला गरमाहट भेटेल आणि जास्त दड पडणार नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे थंडी म्हणजे फूल करपणार नाही, जळणार नाही तुमचं. आणि ते जर मेथड वापरायची नसेल, दुसरी एक आहे आपल्याजवळ, तुमच्या जर सोयाबीनचं कुटार असेल ते पेटवा सकाळी संध्याकाळी. म्हणजे संध्याकाळी जर तुम्ही 5-6 वाजता जर पेटून गेले, 7-8 वाजता संध्याकाळी, तर काय होईल शेतकरी मित्रांनो, धुपटाची चादर तयार होते अशी, ते रात्रभर पेटत राहते, सकाळी पायटपर्यंतही दिसते आपल्याला. तर ते चादरीनं काय होईल शेतकरी मित्रांनो, तर दड पडणार नाही त्याच्यावर आणि आपलं हे जे फूल येणारं फूल आहे शेतकरी मित्रांनो, हे वालं हे जळणार नाही. हे जर फूल जळालं, हे पहिलं फूल जर गेलं का ॲव्हरेज घटला आपला, पहिलं फुलंच तर नाही जळले पाहिजे आपले. अशा प्रकारे कमी जास्त वातावरण राहते शेतकरी मित्रांनो, टेम्परेचर कमी जास्तच राहते. म्हणून सांगतो मी, आपलं जर फुलाचं संरक्षण करायचं असेल तर तुम्ही एक एक घंट्याची शिफ्ट. आणि दुसरी गोष्ट आहे धुपट, ते धुपटाचंच आहे, दुसरी मेथड तुम्ही वापरू शकता. कारण की पहिली मेथड कसं आहे, पाणी जास्त होऊ शकते, कोण्या कोण्या जमिनीनुसार आपण पाणी पिकाला नाही देऊ शकत.
तर तुम्ही पाणी पण वापरू शकता. वयांसर जमीन असली तर, पाणी निचरा करणारी चांगली जमीन असली तर, भारी जमीन असली तर दुसरी तर वापरू शकतो आपण धुपट. हे बघा, माझं वलीत चालूच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, थंडी पण पडत आहे आणि माझा हरभरा पण पाण्यावर आलेला आहे. म्हणजे फुल सुटायच्या अगोदरच मी पाणी देत आहे, म्हणजे माझा हरभरा व्यवस्थित त्या पिरियडमध्ये सापडलेला आहे. चाललं एक एक शिप, एक एक शिप, दररोजची एक एक शिप शेतकरी मित्रांनो. आणि हरभरा पण फुलावर सुटला, एकट दुकट आहे बघा, हे कया लागलेला आहे बघा. आता याची वाढ होईल, याची वाढ पहा सपाट्याने होईल शेतकरी मित्रांनो. हे बघा, हाय. तर तुमचा पण चना फुलावर असेल शेतकरी मित्रांनो, माझाच 45 दिवसात फुलावर आहे, तर तुमचा 60-65 दिवसात झाल्याचं फुल किती असेल असेल ना. तर मग जास्त जर थंडी पडत असेल तर फुल जडत असेल, वावरात शेतात आलं म्हणजे फुल जडताना दिसतं शेतकरी मित्रांनो, असं खालीच पडते, हात लागला का खाली पडते. हां, तर ते जळणार नाही, ते आपलं संरक्षण अशा पद्धतीनं आपण करू शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्ही नक्की कमेंट करा आणि मला सांगा, मी पण तुम्हाला सांगतो. आपण एकत्र येऊ शेतकरी मित्रांनो आणि चांगल्या पद्धतीचं आपण उत्पन्न घेऊया आपण यावर्षी चण्याचं. आपल्याला सोयाबीनमध्ये तर मार दिलीच, एकमेकाचं कम्युनिकेशन स्किल. तर आता ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो. काही प्रश्न असतील नक्कीच कमेंट करून विचारा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण, की आपण बघूया की एका डांगीला जर 15-20 घाटे जर असतील तर आपल्याला ॲव्हरेज एकरी किती लागू शकते, या चर्चेवर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.